माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, बारामती येथील OPD विभागात मोबिचिकित्सा ABDM म्हणजेच एकत्रित डिजिटल आरोग्य प्रकल्प आणि मोबाईल क्लिनिक व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. हा प्रकल्प खेडचे सुपुत्र व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांच्या कोविड-19 सेलचे प्रमुख व ICICI फाउंडेशनच्या CSR प्रकल्पाचे समन्वयक असलेले मान्यवर कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखाली या प्रकल्पाची निर्मिती व पूर्तता करण्यात आली आहे. हा प्रकल्प महाराष्ट्रातील संपूर्ण आयुष्यमान भारत डिजिटल मिशन, एकत्रित डिजिटल OPD आणि पॅथॉलॉजीसह मोबाईल क्लिनिक व्हॅन आहे. महाराष्ट्रातील आरोग्य सुविधांवर याचा दीर्घकालीन परिणाम होणार असून हा एक अग्रगण्य प्रकल्प आहे. रेवमॅक्स टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडच्या कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी म्हणजेच CSR अंतर्गत या प्रकल्पाची अंमलबजावणी केली जात आहे. हा अग्रगण्य प्रकल्प बारामतीला डिजिटल आरोग्यसेवेत अग्रगण्य तालुका बनवेल आणि 21व्या शतकातील आरोग्यसेवेचे नवीन युग सुरू करेल. या उपक्रमामुळे बारामती तालुक्यातील शेतकरी व ग्रामीण समुदायाला आधुनिक आरोग्यसेवेचा थेट लाभ मिळेल. महाराष्ट्रातील आरोग्य सुविधांवर याचा दीर्घकालीन परिणाम होणार असून हा एक अग्रगण्य प्रकल्प आहे.
हा आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत एकत्रित OPD management system, patient management system आणि पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी असा पहिलाच प्रयोग अख्ख्या भारतातला आहे. आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्र राज्यात कुठेही डिजिटल OPD ही तयार झालेली नाही आहे. तर महाराष्ट्रातली पहिली डिजिटल स्किन OPDसुद्धा आज आपल्या बारामती मेडिकल कॉलेजमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या दोन्ही उपक्रमांचं उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री राज्याचे अजित पवारजी यांच्या हस्ते झालेले आहे. आणि हे दोन्ही उपक्रम हे अजितदादांनी दूरदृष्टीपणे 2020मध्येच जेव्हा पॅन्डेमिक आलं होतं तेव्हा सांगितलं की असे उपक्रम आले पाहिजेत, आपली माहिती एकत्रित करता आली पाहिजे. तेव्हापासून वेगवेगळ्या टीम्स आपण हँडल केल्या आणि CSRच्या मार्फत वेगवेगळ्या टप्पे प्रोजेक्टचे गाठत आजपर्यंत पण ही इथं आणलेला आहे प्रोजेक्ट. ह्या प्रोजेक्टमध्ये पेशंट आत या व्हॅनमध्ये जाऊ शकतो, गेल्यावर त्याचे सगळे व्हायटल आणि 35 चेकअप्स फक्त 3 मिनिटात होतात. त्याच्यानंतर डॉक्टर त्याचं इन्व्हेस्टिगेशन करतात आणि सांगितलेल्या जवळजवळ 120 ब्लड टेस्ट आपण या व्हॅनमध्ये करू शकतो. सध्या आपण फक्त स्किनच्या इथे टेस्ट करणार आहोत पुढचे 2 दिवस आणि मग ही गाडी वेगवेगळ्या भागात जाणार आहे बारामतीतल्या. तिथे आपल्यासोबत डॉक्टर अदनान मॅडम दिलेले आहे, DMLT. आज आपल्याला आपली एक पॅथॉलॉजिकल लॅब आहे आणि इकडचे जे पॅथॉलॉजीचे पॅथॉलॉजिस्ट आहेत ते ते रिपोर्ट्स जनरेट करतील आणि पेशंटला ऑनलाईन ते रिपोर्ट लगेच व्हॉट्सॲपने जातात. पेशंटला रजिस्ट्रेशनची स्लिप मिळते, त्याला त्याचा वेटिंग टाईम कळतो आतल्या OPDमध्ये, TVवरती त्याची कॉलआउट होते.
पेशंट पुढे या योजनेमध्ये पेशंट अपॉइंटमेंट ऑनलाईनही बुक करू शकेल आणि मेन पेशंटची स्वतःची जी मेडिकलची माहिती आहे त्याच्यात ही आयुष्यमान भारत डिजिटल मिशनमध्ये इंटिग्रेट होते आणि त्याच्यावर पेशंटचा हक्क आहे. त्याच्या OTPशिवाय दुसरा कोणी डॉक्टर ती माहिती दुसऱ्या कुठल्या ठिकाणी बघू शकत नाही. हे माननीय पंतप्रधानांचं स्वप्न होतं आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सपोर्टनी माननीय मंत्री हसन मुश्रीफ साहेब DMERचे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा उपक्रम आता इथे बारामती मेडिकल कॉलेजमध्ये चालू केला आहे आणि असाच उपक्रम कोल्हापूर मेडिकल कॉलेज, IGMC Nagpur आणि GT Mumbai या चार DMERच्या अंतर्गत केलं आहे. यांनी आपल्या वेगवेगळ्या मॅनपॉवरचं प्रशिक्षण DMERचं यातून होणार आहे.